नमो बुद्धाय, जय भीम. मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे त्यांचा पाळीव टॉबी नावाचा एक कुत्रा होता. बाबासाहेबांचा तो खूप आवडता. बाबासाहेब त्याच्यावर मुलाप्रमाणे जीवापाड प्रेम करत असत. ऑफिसवरून कामावरून आल्यावर जर कधी बाबासाहेबांना टॉबी दिसला नाही तर ते बेचैन होत असत, कारण टॉबी हा बाबासाहेबांचा अत्यंत विश्वासू असा शरीफ रक्षक व सहचारी होता. अहोरात्र टॉबी हा बाबासाहेबांच्या सहवासातच असायचा. ऑफिसमधून बाबासाहेब घरी निघाले तर टॉबी हा वाटाड्याप्रमाणे नेहमी त्यांच्या पुढेच असायचा. बाबासाहेबांकडे टॉबीप्रमाणेच धारवाडवरून आणलेले एक हरणीचे पाळसही होते. ते पाळसही बाबासाहेबांना खूप आवडायचे. रामजी बाबाच्या काळापासून त्यांच्या घरी एक पितळेचा पिंजरा होता. त्यात ते पोपट पाळत असत. लहान मुले आपल्या वडिलांच्या अंगावर कशी खेळतात त्याचप्रमाणे हे टॉबी व हरणाचे पाळस बाबासाहेबांबरोबर खेळत असायचे. इतका लळा या दोन प्राण्यांना बाबासाहेबांनी लावला होता. बाबासाहेब हे संध्याकाळच्या वेळेस दामोदर हॉलच्या पुढील मोकळ्या हिरवळीवर बसत असत. त्यावेळी त्यांच्या अवतीभोवती टॉबी व हरणाचे पाळस फिरत असत, खेळत असत. बाबासाहेबांचे हातपाय चाटणे, त्यांच्या अंगावर उडी मारणे, दूर जाऊन परत धावत बाबासाहेब यांच्याकडे येणे वगैरे असे चाळे या दोन प्राण्यांचे त्या मोकळ्या हिरवळीवर बाबासाहेबांसोबत नेहमी चालायचे. बाबासाहेबांच्या अंगात पांढरा शर्ट व स्वच्छ पांढऱ्या धोतराची लुंगी नेसलेली असायची आणि त्यातच हे दोन निर्विकार जीव एकसारखे बाबासाहेबांच्या शेजारीच घुटमळत असायचे. बाबासाहेबांचा या दोन जीवामध्ये खूप जिव्हाळा होता. कुटुंबियातील सदस्याप्रमाणेच बाबासाहेब त्यांची काळजी घेत असत. प्राणीमात्राशी एक अजोड नाते बाबासाहेबांनी जोडले होते. बाबासाहेब त्यांना पावाचे तुकडे, चणे वगैरे नेहमी भरवत असत. टॉबी हा बाबासाहेबांचा जणू एक प्रामाणिक सेवकच होता. दामोदर हॉलच्या बाबासाहेबांच्या ऑफिसमध्ये त्याचा नेहमी मुक्काम असायचा. कधी कधी बाबासाहेब हे दामोदर हॉलच्या समोर आपली एक चटई, त्यावर पांघरायला एक कांबळी, अंगावरील एक कांबळी आणि एक उशी घेऊन आपला बिस्तरा टाकून रात्रभर झोपत असायचे. तेव्हा टॉबी बाबासाहेबांच्या पायाशी आणि त्यांच्याच अंथरुणावर रात्रभर बसून एखाद्या वॉचमनसारखा राखण करत बसायचा. आजूबाजूला कुठे पालापाचोळ्याचा आवाज जरी आला तरी टॉबी तिकडे धाव घेऊन ओरडत असे. त्यामुळे बाबासाहेब हे जागे होऊन सावधही होत असत. बाबासाहेबांना टॉबीमुळे बाहेर रात्रभर झोपताना कसलीच भीती वाटत नसायची, कारण कधीकधी अस्पृश्य अस्पृश्य यांच्यात कधी मारामारीचे प्रसंग निर्माण होऊन वातावरण जरी तंग झाले असले तरी बाबासाहेब हे मोकळ्या जागी झोपत असत, कारण टॉबीबद्दल आणि स्वतःबद्दल तेवढा आत्मविश्वास त्यांना होता. शिवाय तेवढे धैर्यही त्यांच्यात होते. टॉबीलाही प्रसंगातील गांभीर्य जणू कळत असावं आणि म्हणूनच ते सावध असायचे.
अशा प्रकारे स्वतःच्या जीवात जीव असेपर्यंत टॉबीने माणसाला लाजवील इतक्या इमानदारीने बाबासाहेबांची सेवा केली. पुढे वेगवेगळ्या वेळी हे दोनही जीव टॉबी आणि पाळस ॲक्सिडेंटमध्ये स्वतःच्या प्राणाला मुकले. त्यावेळी स्वतःच्या मुलासाठी एक पालक जेवढे दुःख करतो तेवढेच दुःख बाबासाहेबांना झाले. त्यावेळी बाबासाहेब हे अक्षरशः ढसाढसा रडले. मित्र हो, माहिती आवडल्यास अवश्य लाईक करा, सबस्क्राईब करा. शिवाय वाचनीय आवड असणाऱ्या आपल्या सर्व मित्रबांधवांना शेअरही करा. जय भीम, जय बुद्धाय.